Good morning. सकाळचे किती वाजले? 5:30. किती? 7 वाजलेले आहेत. सुप्रभात. आपल्या सगळ्यांचा दिवस छान जाऊ दे. आता आम्ही आज रविवार आमचा स्वच्छतेचा, तर लगभग आम्ही उठलो, थंडी आहे तरी उठलो आणि आता आम्ही चाय पिऊन मग आपला आजचा सोमनाथचा स्वच्छता अभियान. तिकडे बहुत सारा कचरा पडला आहे आणि रात्रभर झोप येत नाही ते, कारण की रविवार येते आणि सगळा तो कचरा डोळ्यासमोर असतो. तर आता आम्ही चाय पिऊन मग आता आपल्या रस्त्याला लागणार आहोत. लगभग सगळं सामान गाडीला लावलं आहे, म्हणजे चॅप्स असेल, हँड ग्लोव्ज आहे, सगळं आपली गाडी सोबत राहते. ट्रायपॅड पण लावलं इकडे, अडकवलं आहे. आणि आता समोरचा प्रवास आपला सोमनाथ 12 किलोमीटर इथून. आता आपण जाऊ.
दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको. अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको.
बनकर धारा बहना है हमको डगर डगर,
बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर.
स्वच्छता की ज्योत जागी रे,
जागी रे, जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे, जागी रे, ज्योत जागी,
जगमग जगमग सी ज्योत जागी रे.
स्वच्छता की ज्योत जागी, दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
जिद पे आ जाए देश मेरा फिर देखना तुम, कोना कोना जगमग जगमग होना ही है.
जिद पे आ जाए देश मेरा, देश मेरा, देश मेरा,
फिर देखना तुम,
कोना कोना जगमग जगमग होना ही है.
अब ठान के मुट्ठी कसने
आहे. तुमचे मुलं सुरक्षित आहेत.
पण आमचा सोमनाथ मंदिर आपल्यामुळं हे खराब होत आहे. आता आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं हगीज टाकून ठेवले आहेत. हे हगीज आपण डस्टबिनमध्ये टाकले तर आमचा परिसर स्वच्छ राहील. तुम्ही एन्जॉय करण्यासाठी येता. हे सगळे आपण हगीज जमा केलेले आहेत. हे पूर्ण इथं जमा करून ठेवलेले आहेत, कारण की हे ओले झाले तर ते पेटत नाहीत, त्याचा आपण म्हणजे ते जाळू शकत नाही. तर ते आता आपण सगळे वाळलेले आहेत आणि त्याचा आपण आज नायनाट करणार आहोत. आणि हा तेव्हाच आपला धबधबा, आज हा बबलू आणि मी इकडं आम्ही प्रामुख्याने सगळी स्वच्छता अभियान करत आहे. आणि हा मोठ्या प्रमाणात आपला प्लास्टिक कचरा जो आहे तो जमा झालेला आहे आणि हा धबधबा तेव्हा स्वच्छ आणि सुंदर दिसतो. आता पाहू शकता किती स्वच्छ आणि सुंदर आहे. हे सगळं काम आपण स्वच्छता मित्र टीम करत आहे. हगीज आता आपल्या सोमनाथच्या आपण जिथं बसतो ते सगळे तिथले आहे. मग आपण हगीज असे इतरत्र टाकून ठेवतो, आपण वर पाहू शकता. आणि असे मोठ्या प्रमाणात आपण हगीज इथं टाकून ठेवलेले आहेत. म्हणजे जिथंच आपण नाश्ता करतो, म्हणजे इथं खातो तिथं हागायचे काम आपण सध्या आपण करत आहोत. तुमच्या म्हणजे तुम्ही फिरण्यासाठी येता, चांगलं काम करता, पण आमचा धबधबा अस्वच्छता करून जाता. हे पहा, याच्यात ते संडास बिंडास करून आहे याच्यात, आणि असे तुम्ही हगीज इकडं टाकून ठेवता, म्हणजे हे पाण्यात पण जात असते. इथं कित्येक भाविक येऊन आंघोळ करतात, स्नान करतात आणि तुम्ही असे हगीज टाकून ठेवता. हे डस्टबिन लावले, त्या डस्टबिनमध्ये हगीज टाकले किंवा साईडला टाकले तर काही बिघडणार नाही. म्हणजे हे आता हे 12-13 हगीज आहे. आता अजून मोठ्या प्रमाणात हगीज सगळे हे ते निघणार आहेत, आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमचा सोमनाथ अस्वच्छता करू नका, याला जिवंत ठेवण्यासाठी आम्ही मेहनत करतो, येतो सकाळी आणि तेव्हाच हा धबधबा आज तुमच्यासाठी चालू आहे. आता ह्या डस्टबिन भरून पेपरचे पॅकेट जमा झालेले आहेत आणि पूर्ण स्वच्छता आम्ही हे 2 दिवस करत असतो. आणि कोणी शासन आम्हाला 1 रुपया देत नाही, जनसामान्यांनी दिले त्याच वस्तूतून आम्ही सगळं करतो. आणि हे कार्य निस्वार्थ चालू आहे, हे वाचवण्यासाठी निसर्ग हे सगळं. तर आता आपण सगळे हगीज हे आता असेल हे 12-13 हगीज आहेत, तर अजून लागत असेल तर पाठवतो, पण असे टाकू नका तुम्ही इकडं. आज मोठ्या प्रमाणात सगळे हगीज जमा केले पूर्ण. आता याचा आपण नायनाट करणार आहोत. 100 हगीज सगळे जमा झालेले आहेत तिथले परिसरात टाकलेले. म्हणजे अस्वच्छ दिसते ते, असं डंब फुगते ना, चांगलं नाही वाटत. आता आपण याचे नायनाट करणार आहोत. हा सगळा प्लास्टिक कचरा आपल्या या परिसरातला आहे, त्याचा पण आपण नायनाट करत असतो. म्हणजे काही उपाय नाही दुसरा याच्यावरती.
मागचा जो धबधबा झुडपी जंगल आहे तो झालेला आहे, वाढलेला आहे. तर त्याचं तोडण्याचं काम आता सध्या आपण करत आहे. त्यासाठी चॅपर्सची बहुत सारी आवश्यकता आहे. म्हणजे हा सगळा बघा, म्हणजे हे झाडं पूर्ण झुडपी जंगल आहे, झाडं नाहीत ती, ते सगळे या पाण्यात येत होती. तर हा सगळा बुजणं म्हणजे इकडे येऊन आल्याचं ते सगळं अस्तित्व बंद झालं असतं. तर याचं आता आपण ते तोडण्याचं पण काम करू, कारण की हा धबधबा आपला पूर्ण क्लीन दिसला पाहिजे इकडून आणि पाणी पण सुरळीत चाललं जाईल, कचरा पण अटकणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं सगळं स्वच्छता अभियान चालू आहे इकडचं. इकडे आपण मस्त केक बी खाऊन पार्टी करतो. इकडे बघा, टाकून ठेवल्या वेपर, तेव्हा आपला हा धबधबा मस्त वाहतो एकदम. बघा किती आवाज येते, सही हा चांगला आवाज आहे. सकाळची ऊन आहे आणि आपला धबधबा वाहत आहे. म्हणजे सकाळी उठल्यावर म्हणजे आपला धबधबा जिवंत कसा राहील, मी जेवढा जेवढा जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत आपण इथं सगळं हे कार्य सांभाळत राहू निस्वार्थ. आणि आमची टीम येत राहते आणि हा धबधबा हा असाच चालू राहिला पाहिजे, बंद झाला नाही पाहिजे. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढा करण्याचा आम्ही सगळी टीम प्रयत्न करत आहोत. हे सगळं झुडपी जंगल तोडलं तर आपण आपला धबधबा जिवंत राहील. बबलू मेहनत घेत आहे, धार नाही त्याला तरी ठोकून ठोकून तोडण्याचा प्रयत्न करीत आहे. कसे आहात सगळे? आपण स्वच्छ आणि सुंदर भारत करण्यासाठी मागं लागलो आहोत. आणि भारताचे पंतप्रधान जेव्हा आपल्याला सांगतात का आपण स्वच्छ भारत केलं पाहिजे, तेव्हाच आपण झाडू पकडतो. फक्त काही काही वेळापुरतं, नंतर आपण झाडू पकडत नाही, स्वच्छ भारत आपण अभियान राबवत नाही. पण हा आमचा जो नित्यनियम आहे तो स्वच्छता अभियानाचा, म्हणजे आम्हाला एवढी खुशी भेटते सगळं 2 तास करून, का एक दिवस आम्ही गेलो नाही तर आम्हाला म्हणजे वाटते का आज आपण गेलो नाही, ते कचरा साफ झाला नाही. हा सगळा कचरा आपल्या या सगळ्या परिसरातला आहे, आम्ही सगळा हा जमा करतो. याच्यात मोठ्या प्रमाणात हगीज आहेत, वेपरचे पॅकेट आहेत, तुमचे शूज आहेत. हे असे हगीज आम्ही हे वाळवून ठेवतो, कारण की याच्यात जे ओले झाल्यावर ते असे असे फुगते मस्त डंबोवानी. आणि हे सगळे आपले पॅकेट आहेत, चपला आहेत आणि हा सगळा परिसर म्हणजे हा धबधबा तर स्वच्छ राहण्यासाठी आम्ही सातत्याने सगळा प्रयत्न चालू आहे. आणि ही एक गुफा आहे छोटीशी, आपण इथं कचरा टाकत असतो. म्हणजे इथं आपण एक चांगला सेल्फी पॉईंट म्हणून फोटो काढू शकतो किंवा चांगली एक पार्टी म्हणजे आपल्या घरचे फॅमिली, असा आमचा एक प्लॅन आहे. इथं बड्या चांगलं बनवायचं स्वच्छ याला इथं बसू शकता. हा कचरा या परिसराचा सगळा जमा झालेला आहे. कृपा करून हे आम्ही लावलेले डस्टबिन आहेत, हे दिलेले सगळे डस्टबिन आहेत, तर याच्यातून याच्यात तरी कचरा टाका, जेणेकरून आमचा सगळा परिसर छान राहील तुमच्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात अजून पर्यटक येतील. आपण पण सांगाल की सोमनाथ चांगला आहे. तर असं कचरा हा फक्त डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून आमचा धबधबा आणि हे सगळ्या गुफा आहेत, ज्या परिसर आहे हा.
मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. मेरे दिल से आ रही आवाज, भारत ऐसा हो जिस पे हो हमको नाज.
आओ, हाथ बढ़ाओ, आओ, तुम भी आओ, आओ, हाथ बटाओ, आओ, सब आ जाओ. मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. मेरे दिल से आ रही आवाज, भारत ऐसा हो जिस पे हो हमको नाज.
आज वरची धबधब्याची पूर्ण स्वच्छता झाली एक टप्प्यामध्ये आणि दुसरा टप्पा आता आपला बुधवारी अजून होईल. आपण येऊ शकता इकडं आणि पूर्ण क्लीननेस झालेला आहे. बबलू आणि आम्ही दोघांनी आज स्वच्छता अभियान इकडचा राबवला आहे. आणि आता जेमतेम 9:30, 10 वाजलेले आहेत आणि पूर्ण स्वच्छता अभियान म्हणजे रोजचे 2 तास जेवढे भेटतील तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि स्वच्छ आणि सुंदर आपला हे सोमनाथ मंदिर आहे, हे ठेवण्याचा, धबधबा स्वच्छ ठेवण्याचं काम आपण सध्या करत आहे आणि आनंद होतोय सगळं करून स्वच्छ आणि सुंदर.